तब्बल 9 महिन्यांपासून फरार असलेला कुख्यात सुमित ठाकूर याला अखेर nagpur पोलिसांनी अटक केली आहे. सुमित हा लपण्यात माहीर असल्यानं पोलिसांना माहीत होतं. याआधी देखील अटक टाळण्यासाठी तो मैत्रिणीच्या खोलीतील चक्क कपाटात लपून बसला होता. त्यामुळेच पोलिसांना त्याची माहिती मिळताच त्याच्या घराला घेराव घालून कसून झडती घेण्यात आली. यावेळी पोलिसांपासून वाचण्यासाठी तो आपल्या घराच्या स्टोअर रूममध्ये लपला होता. पोलिसांनी त्यांना पकडलं असून पुढील कारवाईकरता त्याला गिट्टी खदान पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे.
पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार 2 नोव्हेंबर 2023 रोजी पोलिसांनी सुमित आणि त्याच्या टोळीला लक्ष्य केलं होतं. मात्र तो तेव्हापासून वारंवार हातावर तुरी देऊन पळून जाण्यात यशस्वी व्हायचा. बुधवारी सुमित कुटुंबियांना भेटण्यासाठी घरी आल्याची गुप्त माहिती गुन्हे शाखेला मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे लगेचच गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकानं त्यांच्या घराला चारही बाजूनं वेढा घातला. आत शिरल्यावरही घरात सुमित कुठेच दिसत नव्हता. त्यामुळे संपूर्ण घराची कसून झडती घेण्यात आली. सुमित स्टोअर रूमच्या एका कोपऱ्यात सामानाच्या मागे लपून बसला होता. त्याला तातडीनं अटक करण्यात आली. सुमित हा अनेक दिवसांपासून गुन्हेगारी कारवायांमध्ये सक्रिय होता. विशेष म्हणजे 16 ऑक्टोबरच्या रात्री सुमितनं साथीदारांच्या मदतीनं कमल नाईक नावाच्या एका तरुणाचा पाटणकर चौकाजवळून अपहरण केलं होतं. काटोल रोडवरील एका गोदामात ओलीस ठेवून पिस्तूलच्या धाकावर जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यानंतर जरीपटका पोलिसांनी सुमित ठाकूर आणि त्याच्या टोळीविरुद्ध गुन्हा दाखल केलाय आणि काही काळानंतर त्याच्यावर मोकाही लावण्यात आला. तेव्हापासून तो फरार होता. पुढील कारवाईसाठी त्याला गिट्टी खदान पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे.
कुख्यात आरोपी सुमित राजकुमार ठाकूर याला युनिट 2च्या पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून अटक केलेला आहे, ताब्यात घेतलेला आहे आणि पोलीस स्टेशन गिट्टीखदानच्या ताब्यात दिलेला आहे. सध्या तो पोलीस स्टेशन गिट्टीखदानच्या एका गुन्ह्यातनं, खंडणीच्या गुन्ह्यातनं आणि पोलीस स्टेशन जरीपटका येथील मोक्काचा गुन्हा तसेच खंडणीच्या गुन्ह्यातनं अशा 3 गुन्ह्यातनं फरार होता आणि ह्याच्यावर आतापर्यंत एकूण 24 गुन्हे दाखल आहेत.